नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 15 डिसेंबर 2013 रोजी जो TET paper क्रमांक 2 झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्र या विषयाच्या संदर्भानं जे 60 प्रश्न आले होते त्यापैकी 30 प्रश्नांबद्दल आपण सामाजिक शास्त्र भाग 1मध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि राहिलेले 30 प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर अधिक वेळ न घेता 2013चा जो TET paper क्रमांक 2 आहे त्यामधील सामाजिक शास्त्राच्या प्रश्नांचा सराव करूयात. प्रश्न आहे, पूर्वी ब्रिटिश सरकारच्या उत्पन्नाचे साधन डॅश डॅश हे होते. व्यापार, नगदी पिके, शेतसारा, कापड उद्योगावरील कर. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, पूर्वी ब्रिटिश काळामध्ये सरकारच्या उत्पन्नाचं साधन हे शेतसारा हे एकमेव साधन होतं. कारण बघा, नगदी पिके तर उत्तर येणार नाही आणि व्यापार आपल्याला थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतं. पण एक लक्षात घ्या, प्रश्न एकदा काळजीपूर्वक वाचा की ब्रिटिश सरकारच्या उत्पन्नाचे साधन असं विचारलेलं आहे. आपण जर थोडंसं हिस्ट्रीमध्ये जर आपण आपल्याला माहिती आहे की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ही जी होती ही खाजगी कंपनी होती, म्हणून व्यापारातून पैसा मिळायचा पण तो कंपनीला मिळायचा. प्रश्नामध्ये काय म्हणले की पूर्वी ब्रिटिश सरकारच्या उत्पन्नाचं साधन, मग तो जे काही नंतरच्या काळामध्ये सत्ता जरी कंपनीकडे असली पण कंपनीनं जो कर विविध प्रकारच्या आकारलेला होता शेतीवर, तर तो शेतसारा हे ब्रिटिश सरकारच्या उत्पन्नाचे साधन होते. त्यानंतर नेक्स्ट, 1857च्या उठावाचा मुख्य परिणाम हा होय. भारतात रेल्वे सुरू झाली, ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता सुरू झाली, राणी व्हिक्टोरियाने इंग्लंडचा कारभार हाती घेतला, राणी व्हिक्टोरियाने भारतीयांना उद्देशून जाहीरनामा काढला. तर साहजिकच 1857चा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे राणीचा जाहीरनामा, म्हणजे जो कायदा भारताला मिळाला त्याला राणीचा जाहीरनामा असं सुद्धा म्हणतात. कारण बाकीचे पर्याय तर फसवे आहेत बघा. जसं पहिला पर्याय म्हणतो की भारतात रेल्वे सुरू झाली. आता वास्तवतः रेल्वे कधी सुरू झाली? 1853ला सुरू झाली, म्हणजे उठावाच्या अगोदरच सुरू झाली. पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे डलहौसीच्या काळात सुरू झाली, याचं बेसिक नॉलेज आपल्याला आहे. म्हणजे पहिला पर्याय तर आपण निवडायचं काही कारणच नाही आहे. दुसरा आहे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता सुरू झाली. आता ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता सुरू झाली, वास्तवतः ईस्ट इंडिया कंपनीकडून सत्ता काढून घेतली. आता जर ईस्ट इंडिया कंपनीची तशी स्थापना झाली होती 31 डिसेंबर 1600ला. ठीक आहे. कंपनीची स्थापना अगोदरचपासूनच सुरू झालेली होती. कंपनीकडं अगोदरपासूनच सत्ता होती. उलट या कायद्यानं कंपनीवर निर्बंध लागले आणि कंपनीची पूर्ण सत्ता काढून घेऊन ती राणीकडे गेली, म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटकडे गेली होती, हे लक्षात ठेवायचे. राणी व्हिक्टोरियाने इंग्लंडचा कारभार हाती घेतला, नाही तो तिच्याकडं पूर्वेकडंच होता. इथे 1857च्या उठावाचा हा परिणाम आहे म्हणजे म्हणता येणार नाही. भारताचा कारभार हाती घेतला असं पाहिजे होतं, परंतु इथं तसं नाही. पण म्हणून मग 1857च्या उठावाचा मुख्य परिणाम काय, दिलेल्या चारपैकी विचार करा, तर राणी व्हिक्टोरियाने उद्देशून जाहीरनामा काढला आणि मग त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या विविध तरतुदी होत्या की ब्रिटिश पार्लमेंटकडं सत्ता कन्व्हर्ट होईन, भारत मंत्री, त्याचबरोबर जे खालसा धोरण होतं ते रद्द करण्यात आलं वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर नेक्स्ट, मध्य प्रदेशातील डॅश डॅश येथील अश्मयुगातील गुहेचित्रे प्रसिद्ध आहेत. अजिंठा, भीमबेटका, वेरूळ आणि कार्ला. खरं तर प्रश्न काळजीपूर्वक वाचा, म्हणजे उगाच काहीतरी डोकं लावण्याची गरज नाही. काय म्हणतात ते प्रश्नामध्ये काय म्हणतात ते की मध्य प्रदेशातील डॅश डॅश येथील अश्मयुगातील गृहचित्रे प्रसिद्ध आहेत. त्यापैकी 3 तर महाराष्ट्रातलेच ठिकाण आहेत. म्हणजे असंही तुम्ही कट मेथडनं जाऊ शकता की अजिंठा, वेरूळ आणि कार्ला हे लेण्या आहेत तिन्ही ठिकाणी, हे महाराष्ट्रातले आहेत. मग उरतो काय पर्याय, भीमबेटका. किंवा तुम्हाला हे माहीतच आहे की भारतामध्ये असं एकमेव ठिकाण आहे की ते सर्वात प्राचीन तिथं चित्र मिळाली आहेत मध्य प्रदेशामध्ये भीमबेटका गुहेमध्ये. ती प्राचीन कालखंडातली म्हणजे अश्मयुगातली ती गुहाचित्रे आहेत असं इतिहासकार मानतात. जनरल माहितीसाठी जसं अजिंठा छत्रपती संभाजीनगरमधील लेण्या आहेत, वाकाटकांच्या काळामध्ये विशेषतः या लेण्याचं बहुतांश काम झालं. वेरूळच्या लेण्या ह्यासुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत. राष्ट्रकुटांच्या काळामध्ये बहुतांश या लेण्यांचं काम झालं. कार्ला आणि भाजे लागून असलेलं पुणे जिल्ह्यामधलं या लेण्या आहेत कार्ला. कार्ला लेण्या या सातवाहनांच्या काळामध्ये बहुतांश कोरल्या गेल्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, केवळ इतर कोणी सांगते म्हणून विसंबून राहू नका, असे लोकांना कुणी सांगितले? तर हे मत होतं विचारवंत रॉजर बेकन यांचं. ठीक आहे. बाकीचे पर्याय डांटे, शेक्सपियर, गॅलिलिओ. डांटे हा इटालियन साहित्यिक होता, त्याची डिवाइन कॉमेडी नावाचं एक पुस्तक प्रसिद्ध आहे. शेक्सपियर हा ब्रिटिश साहित्यिक आहे, त्याची पण खूप सारी नाटकं प्रसिद्ध आहेत, जसं हॅमलेट आहे, ज्युलियस सीझर आहे, मॅकबेथ आहे, रोमिओ अँड ज्युलिएट आहे. गॅलिलिओ हा एक शास्त्रज्ञ आहे, खगोलतज्ञ, ज्यानं दुर्बिणीचा शोध लावलेला होता. त्यानंतर नेक्स्ट, वसईचा तह कोणात झाला? टिपू सुलतान आणि इंग्रज, दुसरा बाजीराव इंग्रज, रघुनाथराव पेशवा इंग्रज, पेशवे आणि पोर्तुगीज. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे दुसरा बाजीराव आणि इंग्रज यांच्यामध्ये 1802मध्ये वसईचा तह झाला. या तहाने मराठ्यांनी पुढे तैनाती स्वीकारल्या आणि आपल्याला माहिती आहे की 1818ला पुण्यातून पेशवाईचा अस्त झाला. त्यानंतर नेक्स्ट, पुढीलपैकी कोणते नेते प्रार्थना समाजाचे नेते होते? आत्माराम तर्खडकर, रा गो भांडारकर हे तर संस्थापक येत आहेत, रा गो भांडारकर सुद्धा संस्थापक आहेत आणि न्यायमूर्ती रानडे पण नेते आहेत. म्हणजे भांडारकर, तर्खडकर आणि रानडे. आगरकर हे एक वृत्तपत्रकार आहेत. आपल्याला माहिती आहे की जातीभेद निर्मूलनांमध्ये, लिखाणांमध्ये एक बुद्धिप्रामाण्यवादी लेखक म्हणून त्यांचा नामोल्लेख करावा लागतो. केसरीचे पहिले संपादक म्हणजे टिळकासोबत असताना, नंतर टिळकासोबत वाद झाल्याच्या नंतर स्वतंत्र सुधारक नावाचं वृत्तपत्र, यावर आधारित थोडीशी माहिती आपल्याला आगरकराबद्दल पाहिजे. नेते नव्हते असा प्रश्न विचारला ना तर मग आगरकर हे प्रार्थना समाजाशी रिलेटेड नाही आहेत असं थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुख्यतः सुरतेवर स्वारी का केली? सुरत हे एक मोठं बंदर होतं. मुघलांना धडा शिकवायचा होता. स्वराज्याची नुकसान भरपाई करून बादशहाच्या प्रतिष्ठेला धक्का द्यायचा होता. सुरत आर्थिकदृष्ट्या अत्यंत संपन्न होतं. आता डायरेक्ट ओळीवर आधारित प्रश्न विचारला इतिहासाच्या. ठीक आहे, आता आपल्याला याचं बॅकग्राऊंड माहीत पाहिजे की शाहिस्ते खान महाराष्ट्रावर चालून आला होता, पुण्यामध्ये त्यानं त्याचा मुक्काम वाढवला आणि यामुळं थोडीशी स्वराज्याची घडी विस्कटली होती, थोडा खर्च वगैरे कर, यामुळं शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करण्याचा प्लॅन आखला होता. ठीक आहे, तर जसं तुम्ही जर प्रॉपर पुस्तकामध्ये जर बघितलं तर सुरत आर्थिकदृष्ट्या अत्यंत संपन्न होते. ठीक आहे, असं आपल्याला सातवीच्या पुस्तकामध्ये पण ओळ पाहायला मिळेल आणि चौथीच्या पुस्तकामध्ये पण ओळ पाहायला मिळेल. वास्तविक पाहता ही तीनही कमी अधिक प्रमाणात कारणं ठरतात. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधील ही एक घटना आहे, याचं तुम्ही विशेष वाचन करू शकता. त्यानंतर 1757च्या प्लासीच्या लढाईचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते होते? इंग्रजांनी व्यापारी सवलतींचा गैरवापर सुरू केला.
सिराज उद्दौला व इंग्रज यांच्यात संघर्ष सुरू झाला. शस्त्राचा फार वापर न करता इंग्रजांनी फंद फितुरीने लढाई जिंकली. मीर जाफरला बंगालच्या नवाबपदाचे आमिष दाखविले. 1757च्या प्लासीच्या लढाईचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते होते? तर या लढाईचं प्रमुख वैशिष्ट्य होतं शस्त्राचा फार वापर न करता इंग्रजांनी ही लढाई फंद फितुरीने जिंकलेली होती. कारण बघा, प्लासीची लढाई कधी झाली? 23 जून 1757, डेट महत्त्वाची आहे. या लढाईनं ब्रिटिश सत्तेचा पाया घातला गेला असं इतिहासकार मानतात. आणि कोणाकोणात झाली तर सिराज उद्दौला, बंगालचा नवाब आणि ब्रिटिश अधिकारी रॉबर्ट क्लाईव्ह. ठीक आहे. तर मग आता पहिला पर्याय, हे तर उत्तर मिळालं आपल्याला की पर्याय 3, इंग्रजांनी व्यापारी सवलतीचा गैरवापर. तर हे कारण आहे की अगोदरच ब्रिटिशांना व्यापार करण्याच्या सवलती म्हणजे जे दस्तक परवाने होते तो इश्यू इतिहासामध्ये तुम्हाला माहिती आहे. सिराज उद्दौला व इंग्रज यांच्यात संघर्ष सुरू झाला तो दस्तक परवान्यापासूनच सुरू झाला होता. मीर जाफरला बंगालच्या नवाब पदाचे आमिष दाखविले, हे एक वैशिष्ट्य. पण त्याच्या म्हणजे हे टोटल बरेचसे लोक फंद फितुरीने ब्रिटिशांनी त्याच्या बाजूने वळवली होती. त्यापैकीच जो सिराज उद्दौलाचा सेनापती होता मीर जाफर, याला नवाब पदाचं आमिष दाखविलं होतं. परंतु प्रमुख वैशिष्ट्य विचारलं तर मग प्रमुख वैशिष्ट्य होईल शस्त्राचा वापर न करता इंग्रजांनी फंद फितुरीने ही लढाई जिंकली, पर्याय 3. त्यानंतर कोकणात इंग्रजाविरुद्ध कोणी उठाव केला? फोंड सावंत, रामोशी, मराठे, गडकरी. तर कोकणामध्ये फोंड सावंतांचा उठाव प्रसिद्ध आहे. रामोशांचा उठाव उमाजी नायकांच्या नेतृत्वाखाली झाला होता. ठीक आहे. गडकऱ्यांचा उठाव 1818 नंतर ज्यावेळेस पेशवाईंचा अस्त झाला होता त्यानंतर सर्व किल्ले हे ब्रिटिशांकडे गेले, तिथली व्यवस्था ब्रिटिश पाहू लागले आणि बरेचसे किल्लेदार, किल्ल्यावर असणारे लोक बेरोजगार झाले आणि त्यातून विशेषतः कोल्हापूरच्या प्रदेशामधून हा उठाव झाला होता गडकऱ्यांचा. हा थोडासा संदर्भ तुम्हाला माहीत पाहिजे. भारतीय प्रबोधन म्हणजे मुख्यतः डॅश डॅश होय. तर वैचारिक जागृती विविध सेक्टरमध्ये, मग धर्माबद्दल अंधश्रद्धा असतील किंवा जातीभेद असेल किंवा अजून सेक्टरमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, वैचारिक भारताचं प्रबोधन म्हणजे काय तर वैचारिक जागृती. जे ओल्ड 8वीचं बुक आहे त्याच्यामध्ये ही जशीच्या तशी ओळ तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर 16व्या शतकाच्या उत्तरार्धात जनतेच्या हक्काची पायमल्ली होऊ लागली. त्याचं कारण होतं सामंताचा पगडा. विशेषतः युरोपच्या इतिहासावर आधारित हा संदर्भ आहे. सामंतांचा पगडा वाढल्यामुळं हळूहळू सामंत जमिनीचे मालक बनले, श्रीमंत बनले आणि यामुळं सामंतांनी जे गोरगरीब जनता आहे यांच्या हक्काची पायमल्ली झाली. त्यानंतर अमेरिकेतील वसाहती व इंग्लंड यांच्यामधील तणाव वाढण्याचे महत्त्वाचे कारण कोणते आहे? जकात तपासणी कडक करण्यात आली. वेस्ट इंडीजमधून अमेरिकेत आयात होणाऱ्या साखरेवर कर बसविण्यात आला. इंग्रज सैनिकांची अमेरिकेतील उपस्थिती. वृत्तपत्र कायदेविषयक दस्तऐवज, खेळण्याच्या पत्त्यावर कर आकारला जाऊ लागला. आता हा पण प्रश्न तसं तुम्ही बघितलं तर ही चारही कारणं येतं, पण पुस्तकामध्ये जसं ज्या ओळीला ओळ लागून आली, तुम्ही जर हा प्रश्न जर बघितला, जुनं जे नववीचं बुक आहे या नववीच्या बुकमध्ये जशाचा तसा हा प्रश्न आलेला आहे. तर त्याचं प्रॉपर उत्तर आहे की इंग्रज सैनिकांची अमेरिकेतील उपस्थिती. आता अमेरिकेमधल्या वसाहतीमध्ये ज्यावेळेस इंग्रजांनी सैन्य आणलं, कारण बोस्टन पार्टीवर विरोध होणारा, चहाच्या पेट्या वगैरे या घटना, म्हणून अमेरिकेमध्ये ब्रिटिशांनी सैनिक आणलं आणि खऱ्या अर्थानं इंग्लंड आणि वसाहती यांच्यामध्ये तो जो वाद आहे तो विकोपाला गेला. पण वरीलसुद्धा कारण आहे, जसं जकात तपासणी कडक करण्यात आली. आता ही जकात तपासणी म्हणजे कोणती? जे परदेशातून माल यायचा, साखर, रेशीम, कॉफी, याच्यासाठी एक ब्रिटिशांनी कायदा आणला होता 1764चा शुगर ॲक्ट, आणि या कायद्याद्वारे कडक तपासणी करण्यात आली होती, म्हणून पण वसाहतवाले नाराज झाले होते. वेस्ट इंडीजमधून अमेरिकेत आयात होणाऱ्या साखरेवर कर बसवण्यात आला. वृत्तपत्र कायदेविषयक दस्तऐवज, खेळण्याच्या पत्त्यावर कर, याचा पण संदर्भ आहे, कारण 1765ला जो कायदा आला होता स्टॅम्प ॲक्ट, यामध्ये सुद्धा वृत्तपत्र त्याचबरोबर खेळण्याच्या पत्त्यावर कर आकारला जाऊ लागला, यामुळे सुद्धा वसाहतवाले नाराज झालेलेच होते. परंतु अगदी प्रश्नाच्या अनुषंगानं की वसाहती व इंग्लंडमधील तणावाचं कारण होतं इंग्रज सैनिकांची अमेरिकेतील उपस्थिती. त्यानंतर पुढीलपैकी कोणती जोडी ही फ्रेंच विचारवंतांची नाही? Montesquieu Voltaire, Mazzini Cavour, Rousseau Montesquieu, Voltaire Rousseau. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा मॅझिनी आणि काहूर.
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सहज अगदी सोप्या पद्धतीनं काढता आलं असतं. एकतर आपल्याला माहिती आहे की मॅझिनी हा इटालियन क्रांतिकारक आहे, काहूर पण. गॅरीबाल्डी, काहूर आणि मॅझिनी यांनी इटाली एकीकरणासाठी खूप मोठा लढा दिला होता. किंवा काय प्रश्न विचारला की खालीलपैकी कोणती जोडी ही फ्रेंच विचारवंताची नाही? एकतर हे इटालियन आहेत म्हणून उत्तर आहे, किंवा मॉन्टेस्क्यू आणि वॉल्टियर. आपल्याला माहिती आहे की फ्रान्समध्ये जो मॉन्टेस्क्यूचा सत्ता विभाजनाचा सिद्धांत आहे तो फ्रान्सिस होता मॉन्टेस्क्यू. वॉल्टियर पण फ्रान्सिस होता, त्यानं राजेशाहीला विरोध केला होता. नंतर तो व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता बनला, त्याचा कॅन्डिड नावाचं पुस्तक होतं, त्याच्याकडूनसुद्धा फ्रान्सिसवाल्यांनी प्रेरणा घेतली. त्याचबरोबर रुसोसुद्धा जो तत्त्वज्ञ होता हा फ्रान्सिस होता. रुसोचा जो त्याला फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता असं म्हटलं जातं, किंवा खुद्द नेपोलियन बोनापार्टसुद्धा म्हटला होता की रुसो झाला नसता तर फ्रेंच राज्यक्रांती झाली नसती. म्हणून रुसोमुळे मॉन्टेस्क्यू, वॉल्टियर आपल्याला लगेच लक्षात येतं की हे सर्वच फ्रेंच विचारवंत आहेत. ठीक आहे, रुसो असेल, मॉन्टेस्क्यू असेल, वॉल्टियर असेल, मात्र हे कोण आहे तर दोघंजणं इटालियन क्रांतिकारक आहेत. म्हणून पर्याय 2 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर आहे. दोन महायुद्धाच्या दरम्यान वर्षाचा कालावधी होता, तर 20 वर्षाचा कालावधी. साधारणतः 1819ला दुसरं महायुद्ध, पहिलं महायुद्ध संपलं आणि 20-40 म्हणजे बघा 18 एक 20-22 वर्षाचा कालखंड, म्हणून तो उत्तर पर्यायानुसार उत्तर निवडू की 20 वर्ष. ठीक आहे. त्यानंतर आफ्रिकेला काळे खंड असे म्हणतात, ते कृष्णवर्णीय आहेत, ते काळी जमीन तिथं आहे, तेथील बराचसा भाग अज्ञात होता, ते काळे गोरे असा भेद केला जातो. बघा तुम्हाला थोडेसे एकदम असे फसवे पर्याय दिले तर आफ्रिकेला काळे खंड यामुळं म्हणायचं की बराचसा आफ्रिकेचा भाग हा जगासाठी अज्ञात होता, म्हणून आफ्रिकेला काळे खंड असं संबोधल्या गेलं. त्यानंतर यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. तर सर्वांना परिचित असणारा प्रश्न आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना आपण मिसाईल मॅन असं म्हणतो. बाकीचे पर्याय जसं होमी भाभा यांना आपण भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हणतो, भारतीय अणुऊर्जा आयोगाचे ते पहिले अध्यक्ष होते. डॉक्टर विक्रम साराभाई यांना आपण भारतीय अंतराळ संशोधनाचे शिल्पकार असं म्हणतो. सतीश धवन साराभाई यांच्यानंतर 1972ला इस्रोचे अध्यक्ष बनले. हे पण थोडीशी बेसिक माहिती आपल्याला इथं ठेवायची आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती संघटना ही क्रांतिकारी संघटना नव्हती?
अभिनव भारत होती, सावरकर बंधूंनी स्थापन केलेली संघटना आहे अभिनव भारत. अनुशीलन समितीसुद्धा होती. अनुशीलन समिती अरविंद घोष आणि बरिद्र कुमार घोष यांच्याच एक टप्प्यामध्ये, म्हणजे या अनुशीलन समितीच्या संदर्भानं अरविंद घोषाच्या अध्यक्षतेखाली एक स्वातंत्र्य समिती नेमण्यात आली होती. युगांतर नावाची ही सुद्धा बंगालमध्ये काही काळ क्रांतिकारकाचं काम केलेलं आहे युगांतरनं सुद्धा. आर्य समाज ही काही क्रांतिकारक संघटना नव्हती, कारण आर्य समाजानं ज्या कार्य केलं हे धार्मिक सुधारणाच्या संदर्भानं होतं, धार्मिक सुधारणाच्या संदर्भानं. ठीक आहे, जो स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती, म्हणून उत्तर काय येईल तर आर्य समाज. त्यानंतर पहिल्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे होते ट्रुमन, चर्चिल, वुड्रो विल्सन आणि रुझवेल्ट. तर पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये वुड्रो विल्सन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. थोडंसं दुसऱ्या मेथडनं जर तुम्ही गेला असता, जसं माहीत पाहिजे आपल्याला की चर्चिल हे तर इंग्लंडचे पंतप्रधान आहेत, ठीक आहे, म्हणजे हा तर पर्याय काटला. त्यानंतर ट्रुमन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, परंतु ते दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये शेवटी शेवटी, ठीक आहे, म्हणजे अणुबॉम्ब वगैरे जपानवर टाकण्याचा जो कारकीर्द आहे ते ट्रुमनच्याच काळामध्ये, आणि अगदी दुसऱ्या महायुद्धाच्या मध्यापर्यंत रुझवेल्ट हे सुद्धा अध्यक्ष होते. 1932 ते 1944 असे जवळपास 4 वेळा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राहिले होते रुझवेल्ट. हे पण थोडासा संदर्भ लक्षात ठेवा, ठीक आहे. परंतु रुझवेल्ट आणि ट्रुमन हे दुसऱ्या महायुद्धाच्या काळाच्या संदर्भाने आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, पहिल्या महायुद्धाच्या काळाच्या संदर्भाने आहेत वुड्रो विल्सन. त्यानंतर वैयक्तिक सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही तर विनोबा भावे, सर्वांना परिचित असणारा प्रश्न. दुसरे सत्याग्रही आहेत नेहरू, ठीक आहे, इथं पहिले विचारलं म्हणून विनोबा भावे. राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय येथे आहे. आता राष्ट्रसंघ लक्षात ठेवा, राष्ट्रसंघ जो स्थापन झाला तो स्थापन झाला पहिल्या महायुद्धानंतर 1920ला, ठीक आहे, पहिल्या महायुद्धानंतर 1920ला. तत्कालीन अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जे होते वुड्रो विल्सन यांच्या जो 14 कलमी प्रोग्रॅम होता त्याला आधारावरच या राष्ट्रसंघाची स्थापना करण्यात आली होती आणि या राष्ट्रसंघाचं मुख्यालय होतं जिनेवा.
आणि दुसऱ्या महायुद्धानंतर जे संयुक्त राष्ट्रसंघ स्थापन झाला, संयुक्त राष्ट्र संघटना ती स्थापन झाली 1945ला, हे पण लक्षात ठेवा. आणि तिचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क. ठीक आहे. राष्ट्रसंघ हा पहिल्या महायुद्धानंतर स्थापन झाला आणि संयुक्त राष्ट्रसंघ हा दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झाला. हे थोडासा बेसिक फरक लक्षात ठेवा. 1954 साली यांनी पंचशील तत्वे मांडली. तर पंडित नेहरूंनी एक भारतीय परराष्ट्र धोरणाचा भाग म्हणून एक पंचशील तत्व मांडली होती. जसं ती 5 तत्व म्हणजे एक, एकमेकांच्या प्रादेशिक अखंडत्वाचा व सार्वभौमत्वाचा आदर करणे. 2, अन्य देशावर आक्रमण न करणे. 3, अन्य देशाच्या अंतर्गत बाबीमध्ये ढवळाढवळ न करणे. 4, समानता व परस्परांना लाभ होईल असे धोरण अवलंबिणे. आणि 5, शांततामय सहजीवन. यालाच पंचशील तत्व म्हणायचं, जी नेहरूंनी मांडली. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीत स्थायी सदस्य असतात. ठीक आहे. एकूण सदस्य असतात 15. ठीक आहे. एकूण सदस्य किती असतात? 15. त्यापैकी 5 सदस्य हे स्थायी सदस्य असतात आणि बाकीच्या 10 सदस्यांची दर 2 वर्षांनी पुनर्नियुक्ती होते. ते 5 सदस्य कोणते आहेत? ते 5 स्थायी सदस्य कोणते आहेत? आपल्या प्रश्नाचं उत्तर तर मिळालं की 5 स्थायी सदस्य ज्यांना व्हेटो पॉवर आहे, ज्याला आपण नकाराधिकार आहे त्यांना असं म्हणतो, तर ते आहे इंग्लंड, त्याच्यानंतर फ्रान्स, त्यानंतर अमेरिका, ठीक आहे, त्यानंतर रशिया आणि चीन. या 5 राष्ट्रांना व्हेटो पॉवर आहे, त्यांना स्थायी सदस्यत्व आहे. त्याच्यानंतर परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वातंत्र्य अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना साहजिकच सार्वभौम असं म्हटलं जातं, सार्वभौम देश असं संबोधल्या जातं. त्यानंतर उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. एकदम इझी क्वेश्चन, पाठ असणारा आपल्याला जवळपास 5वी 6वीपासून माहिती आहे की आपल्या देशाचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, म्हणजे पर्याय 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्तांचा सहाय्यक अधिकारी नाही? कुणाचा? महानगरपालिका आयुक्तांचा सहाय्यक अधिकारी नाही. बघा, उपायुक्त आहेत, नगर अभियंता पण आहे आणि आरोग्य अधिकारी पण आहे. कुठल्या? महानगरपालिका आयुक्तांचे हे सहाय्यक अधिकारी आहेत. महापौर नाही ना, कारण महापौर हे राजकीय पद आहे ना, तो राजकीय आहे, मग त्यांना सहाय्यक अधिकारी कोण आहेत? तर मग उपायुक्त, नगर अभियंता आणि आरोग्य अधिकारी. महापौर हे काय पद आहे? महापौर हे काही अधिकारी नाही आहे, हे महापौर हे काय एक राजकीय पद आहे.
म्हणून हेच उत्तर आहे पर्याय 4. कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? मुंबई, दिल्ली, कोलकाता, नागपूर. मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि नागपूर. तर काय म्हणले? अंदमान निकोबार. लॉजिकनं क्वेश्चन सोडवा, साहजिकच कोलकाता, कारण नागपूर हे तर खंडपीठच आहे मुंबई उच्च न्यायालयाचं. आपल्याला माहिती आहे ना की संभाजीनगर, नागपूर आणि पणजी हे सगळे मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत येतील, म्हणून उत्तर इथं कोलकाता सहज येतं. नेक्स्ट, निमलष्करी दलात पुढीलपैकी कोणाचा समावेश होतो? आता हे निमलष्करी दल म्हणजे काय? जी आपली मुख्य सेना दलं आहेत यांना मदत करण्यासाठी, त्याचबरोबर सागरी किनारपट्टीचं संरक्षण करण्यासाठी आणि देशाच्या अंतर्गत भागात सुरक्षितता राखण्यासाठी ही स्थापन करण्यात आलेली काय आहेत? ही निमलष्करी दलं आहेत. कोणकोणते आहेत जनरल आपल्याला माहीत पाहिजे. त्याच्यामध्ये सीमा सुरक्षा दल एक प्रमुख आहे, सीमा सुरक्षा दल, त्याच्यानंतर केंद्रीय राखीव पोलीस दल, त्याच्यानंतर जलद कृती दल, तटरक्षक दल, ही काय आहेत? निमसुरक्षा दलं आहेत. म्हणजे पर्याय 1 हे उत्तर आहे, कारण भूदल, नौदल आणि वायुदल ही काय आहेत? ही सेना दलं आहेत मुख्य. मिलिंदने 13 वर्ष पूर्ण केली, आता त्यानंतर किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? जनरली आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये 18 वर्षानंतर, म्हणजे 13 आणि 5 18, म्हणजे 5 वर्षानंतर. पर्याय 3. भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार कुणाचा असतो? केंद्रामधले जे विविध मुख्य आयोग आहेत त्यांचे अध्यक्ष, आयुक्त कोण नेमतं? तर राष्ट्रपती. जनरल क्वेश्चन होता. आणि भाग 1 मधील शेवटचा व्हिडिओ, अलिप्ततावादी चळवळीत पुढीलपैकी कोणाचा समावेश नाही? Marshal Tito, Gamal Abdul Nasser, Sukarno आणि ट्रुमन. तर ट्रुमन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत ना, अमेरिकेचे राष्ट्र आहेत, ते अलिप्ततामध्ये येणारच नाही. का? कारण आपल्याला अलिप्ततावादी राष्ट्रगटांची पार्श्वभूमी माहिती आहे. 1945ला ज्यावेळेस युनोची स्थापना झाली, दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी जगामध्ये, ती काहीच काळ राहिली, कारण लगेच जगाची विभागणी दोन गटामध्ये झाली. एक रशियाच्या नेतृत्वाखाली साम्यवादी गट आणि दुसरा अमेरिकेच्या नेतृत्वाखाली भांडवलवादी गट, आणि पूर्ण जग दोन गटामध्ये विभागलं. याच काळामध्ये आशियन आणि आफ्रिकन राष्ट्र स्वतंत्र होत होती.
मग या गटात न जाता त्यावेळेस भारतही स्वतंत्र झाला, बरोबर आहे. तर भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्याचबरोबर युगोस्लोव्याचे मार्शल टिटो, त्यानंतर इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष गमाल अब्दुल नासेर, इंडोनेशियाचे अध्यक्ष सुकार्नो आणि घानाचे अध्यक्ष क्वामे नुक्राम यांनी एक चळवळ राबवली, अलिप्त राष्ट्रांची गट. आणि नंतर तिच्या संघटनाचं स्वरूप, जिला आपण नॉन अलाइनमेंट मुवमेंट असं म्हणतो किंवा नाम असं म्हणतो, या नामचे मुख्य जे संस्थापक आहेत, सूत्रधार आहेत, ते होते पंडित जवाहरलाल नेहरू. आणि मग मार्शल टिटो युगोस्लोव्याचे, गमाल अब्दुल नासेर इजिप्तचे आणि सुकार्नो होते इंडोनेशियाचे. ठीक आहे. तर कोणाचा समावेश नव्हता अलिप्त राष्ट्रगटामध्ये? तर ट्रुमनचा नव्हता, कारण ट्रुमन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा तो मुख्य गटच होता जगाला तोडण्याचा, म्हणजे भांडवलशाही गट. ठीक आहे. म्हणून हे तिघंजणं होते, कोण नव्हतं तर ट्रुमन नव्हता. अशा पद्धतीनं आपण 2013ला जो पेपर झाला होता TET paper क्रमांक 2 यामधील सामाजिक शास्त्र या विषयाच्या संदर्भात आलेले 30 प्रश्न पाहिले. राहिलेले 30 प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद.